चौदा दिवसांनंतर Rajashree उंबरेंनी उपोषण मागे घेतलंय. दीपक केसरकरांच्या हस्ते पाणी घेत त्यांनी उपोषण सोडलंय.
तेवीस मागण्यांपैकी बऱ्यापैकी ज्या मागण्या होत्या त्याला मान्यता दिलेली आहे, असं आता साहेबांकडून तुमच्यासमोर तुम्ही सर्वांनी सुद्धा ऐकलेलं आहे. राहिला विषय जो हैदराबाद गॅझेटियर संदर्भात आला, तो दोन आठवड्यांमध्ये आदरणीय मनोजदादांशी चर्चा करून व सर्वच गोष्टींचा विचार करून त्याही बाबतीत लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल. आम्ही त्यांना वेळ विचारल्याच्या नंतर दोन आठवड्याचा कालावधी त्यांनी सांगितलेला आहे.
राजश्रीताईंनी जे उपोषण केलेलं होतं आणि चौदा दिवस आपली तब्येत अतिशय नाजूक असताना सुद्धा त्यांनी आपलं उपोषण कायम ठेवलेलं होतं. या दृष्टीने आपल्या समाजाचं एक शिष्टमंडळ हे काल मुख्यमंत्री महोदयांना मुंबई येथे भेटलं. त्यांनी प्रत्येक मुद्द्यावर चर्चा केली आणि स्वतः त्याच्यावर कागदावर मला या याप्रमाणे निर्णय आपला असल्याचं सांगितलेलं आहे.